भिंतीवरल्या नवऱ्याच्या फोटोकडं पाहत ती म्हणाली, साहेब पोरग सकाळी म्हणाल तुम्ही त्याच्या स्वप्नात आला. पोरग सकाळी म्हणाल तुम्ही त्याच्या स्वप्नात आला आणि खांद्यावर घेऊन त्याला तुम्ही जत्रेत गेला. पोरीनं तुमच्या बोटाला धरून सारी जत्रा हिंडून पाहिली आणि उंच उंच पाळण्यात आकाशाला भिडेपर्यंत भरारी मारली. साहेब पोरगे आता कधी कधी झोपेतून चावळत उठत असते आणि आत्ताच माझे बाबा आण म्हणून रात्रभर रडत बसत असते. साहेब लेकरं उमलली आपली, पण ती फुलण्याच्या वयात तुम्ही निघून गेला. साहेब लेकरं उमलली आपली, पण ती फुलण्याच्या वयात तुम्ही निघून गेला. की ती गोड मिठी मारायची तुम्हाला, ती गोड मिठीच तुम्ही पोरकी करून गेला. मी आई असले तरी आईचं सगळं मायाळूपण तुमच्या रक्तात भिनलं होतं. पोरांना ठेच लागली काय, काटा मोडला काय, पोरांनी माझ्याऐवजी तुमचंच नाव घेतलं होतं. साहेब तुम्ही असं जायला नको होतं. साहेब तुम्ही असं जायला नको होतं.